भारतीय कामगार सेनेच्या नेतृत्वाखाली पालघर जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी पालघर जिल्हा परिषद कार्यालयाबाहेर कालपासून काम बंद करत धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन सुरू केलं असून यामुळे ग्रामीण भागातील ग्रामपंचायतींचा कारभार खेळणार असल्याने ग्रामीण भागातील नागरिकांचीही येत्या काळात मोठी गैरसोय झालेली पाहायला मिळेल. राज्यात तीस हजारपेक्षा जास्त ग्रामपंचायत कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले असून सरकार आणि जिल्हा प्रशासनाने यावर तोडगा न काढल्यास हे आंदोलन बेमुदत सुरूच राहणार असल्याचा इशारा भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष विलास कुमरराव यांनी दिला आहे.
पन्नास टक्के ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा राहिलेला वेतन दिला गेलेला नाही आणि जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीची खाती खोडली, त्यांच्या पगारातनं कपात केली, परंतु आजपर्यंत त्यांच्या खात्यात पैसे जमा केलेले नाही. आणि त्यांचा व्याज कोण देईल? म्हणजे पैसे ग्रामपंचायतीला त्यांचे पगार पगारातनं कपात केली, पण त्याचा व्याज वेळीच भरले असते तर त्याचा व्याज त्यांना मिळाला असता, असे भरल्या गेलेले नाही.
ग्रामविकास विभागाचं याच्यामध्ये दुर्लक्ष आहे की जिल्हा परिषदेचं?
ग्रामपंचायतीचाच दुर्लक्ष आहे, ग्रामसेवकाचा दुर्लक्ष आहे. जिल्हा परिषद हे जबाबदार अधिकारी आहे. जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी, शासन निर्णय काढला गेला आहे की जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषदचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी, गटविकास अधिकारी, ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक हे जबाबदार अधिकारी म्हणून घोषित केलेले आहे. शासन निर्णय बावीस मार्च दोन हजार पाचचा शासन निर्णय निर्गमित केला आहे. हे सर्व करून सुद्धा या ग्रामपंचायत तळागाळातल्या ग्रामपंचायतकडे, ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याकडे लक्ष नाही आहे. राज्यात सत्तावीस हजार नऊशे वीस ग्रामपंचायत आहे, त्यामधून साठ हजार ग्रामपंचायती काम करतोय. आज साठ हजार ग्रामपंचायतीचा कर्मचारी सव्वीस तारखेपासून काम बंद आंदोलनात उतरलेला आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.